नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्रीपैकी अक्षया देवधर हिचं नाव आवर्जून घेतलं जातं. झी मराठीवरील तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून ती घराघरात लोकप्रिय झाली. सध्या अक्षय झी मराठीवरीलच लक्ष्मी निवास या मालिकेत भावना हे पात्र साकारताना दिसते. दरम्यान अभिनेत्री अक्षया देवधर हिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर काय नेमकी बातमी हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर अभिनेत्री अक्षया देवधरने नुकतेच तिच्या इंस्टाग्राम अकाउंटच्या स्टोरीवर एक फोटो शेअर केला आहे, ज्या फोटोमध्ये अक्षया देवधर एका महिलेचा हात धरून आहे आणि त्या फोटोवर अक्षया देवधरने लिहिलंय, आमच्या आठवणीत तुम्ही कायम राहाल पाठकबाई, भावपूर्ण श्रद्धांजली. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार हा फोटो अक्षय देवधर यांच्या लहानपणीच्या शिक्षिकेचा आहे. त्या शिक्षिकेचं नुकतंच निधन झालं आहे. तर आपल्या चॅनलकडून सुद्धा अक्षय देवधर यांच्या शिक्षिकेला भावपूर्ण श्रद्धांजली.